नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र महिना सुरू झालेला आहे आणि चैत्र महिन्याच्या तृतीयेपासून चैत्र तृतीयेपासून ते अक्षय तृतीयेपर्यंत गौरीचं आगमन झालेलं असतं आणि गौरी बसवल्या जातात. तर गौरी व ज्या घरात बसवली आहे त्या घरात गौरीला नैवेद्य म्हणून एक डाळ कैरी आणि पन्हं बनवतात आणि हळदी कुंकू पण केलं जातं. मग आलेल्या महिलांना प्रसाद म्हणून पण डाळ कैरी आणि पन्हं दिलं जातं. तर पन्हचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आज आपण डाळ कैरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागते एक कैरी आणि डाळ कैरी आहे तर मग एक वाटी हरभऱ्याची डाळ, ती मी रात्रभर भिजवून ठेवलेली आहे. आणि आता ही जरा वेळ पाण्यात राहू देऊ आपण. तोपर्यंत सर्वात पहिले आपल्याला कैरीचं साल काढून तिचा किस करून घ्यायचा आहे. मग आपण डाळ दळायला घेऊया. असं आपल्याला कैरीचा किस करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कैरी किसून घेतली आहे आणि ही कैरी खूप आंबटही नाही आहे आणि गोड पण नाही आहे, त्यामुळे मी पूर्ण कैरी घेणार आहे. खूप छान कैरी आहे ही. तर आता आपण डाळ दळून घेऊया आणि मिक्सरच्या जारमध्ये डाळ टाकून द्यायची. दोन वेळा दळते. आपल्याला खूप जास्त बारीक पण नाही दळायचं आहे, असं दरदरीतच दळून घ्यायचं आहे. मी अजून थोडंसं त्याच्यात डाळ दिसते, थोडं अजून दळून घेते. खूप बारीक पेस्ट नाही करायची, दरदरीतच दळायचं. असं या पद्धतीने दळून घेऊया. पाणी नाही घालायचं आहे आपल्याला, डाळ दळून घ्यायची आहे, कारण की आपण अजून कैरी पण घालणार आहोत त्यात. सर्व डाळ दळून घेतली आहे, कारण की पहिल्या मिक्सरच्या भांड्यात आपण अद्रक आणि मिरची घातली होती. आता हे दोघं भांडे दळून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या डाळीत टाकायचं आहे आपल्याला. आपण कैरीचं किस करून घेतला आहे तो. डाळ दळल्यावर जरा थोडी कमी झालेली आहे ती, त्यामुळे मी थोडाच घालते. आपण आपल्या आवडीप्रमाणे किंवा जशी डाळ असेल तशी कैरी घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. घेते सर्व टाकून छानच लागेल. या दिवसात डाळ कैरी खूप छान लागते. याला तर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ.
हे मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला एक छान फोडणी करून घ्यायची याच्यासाठी. तर आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यात आपल्याला टाकायचे आहे दोन चमचे साखर, तीन टाकू आपण, तीन चमचे साखर घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की आपण यात कैरी पण घातलेली आहे, मिरची घातलेली आहे. ते साखर घालायची. कढई तापली आहे, तेल टाकायचं आहे. तेलाची फोडणी करूया. तेल तापलं की आपण त्यात घालूयात मोहरी. जिरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि कढीपत्ता घालायचा आहे भरपूर मस्त. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यात घालायचं आहे हिंग. एक छोटा चमचा आहे, मी एक चमचा घालते, कारण की डाळ ही उग्र असते. तर गॅस बंद करून देऊया आणि घालायची आहे हळद. फोडणी आपण आपल्या डाळीवर टाकून द्यायची आहे. सुरेख मस्तच हिंग मोहरीचा खूप सुंदर वास येतो आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपण टाकूया कोथिंबीर. खूप छान झाली आहे डाळ, मस्तच. आपली डाळ कैरी पूर्ण तयार झालेली आहे. पण मैत्रिणींनो, आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल रेसिपी सांगितली, पण ज्या वेळेला तुम्ही ही डाळ खायला देणार आहात, प्रसादाला देणार आहात, महिला तुमच्या येणार असतील तेव्हा अर्धा तास आधी आपण ह्या डाळीत कैरी मिक्स करायची आहे. खूप लवकर सकाळपासून करून ठेवली आणि संध्याकाळी महिला येणार असतील तर ती खूप आंबट होणार. तर त्यामुळे जेव्हा आपण खाणार आहोत त्यावेळेला याच्यात कैरी मिक्स करायची आहे. डाळ तर चवीला अतिशय मस्तच, खूपच चविष्ट अशी झालेली आहे. तर चैत्र गौरीच्या प्रसादाची डाळ आहे ही, खूप चविष्ट असते, खूपच छान झालेली आहे. आजच्या डाळ कैरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.